मागासवर्गीय मुलींना वेश्यावृत्ती करण्यास भाग पाडा. सर्वांना स्वाभिमानी जय भीम, जय संविधान. भावांनो, मी दोन दिवस झाले माझ्या गावी आलो आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. <clears throat> तर मुद्दा असा भावांनो की आ तब्बल आजपासून एका महिन्या अगोदर एक पॉम्पलेट व्हायरल झालं होतं काळाराम मंदिराविषयी. त्या पॉम्पलेटमध्ये असा उच्चार केलेला होता की काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये कोणीही मांग, महार, चांभार, डोहार इत्यादी यांचे निळे व पिवळे झेंडे दिसले नाही पाहिजे व यांना मंदिरामध्ये प्रवेश करू द्यायचा नाही. त्या पॉम्पलेटवरती तब्बल पूर्ण महाराष्ट्र पेटला होता. पूर्ण भीमसैनिक आपले क्रोधित होते. पूर्ण जल्लोषामध्ये काळाराम मंदिर येथे पूर्ण हजर होते आणि काळाराम मंदिरामध्ये आपण प्रवेशसुद्धा केला होता. पण भावांनो, ही घटना मी पुन्हा याच्यामुळं सांगतोय कारण की आज पुन्हा माझ्याजवळ आपल्या एका भावांनी असे एक पॉम्पलेट पाठवलं आहे. त्या पॉम्पलेटमध्ये अशाच काही घाणेरड्या कृत्य दर्शवणाऱ्या घटना त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि त्यांचा उद्देश असा आहे की ह्या सर्व जे घटना यांनी छापल्यात त्या घडायला हव्या. तर भावांनो तर भावांनो माझ्या हाती आर एस एसचा गोपनीय जाहीरनामा हाती लागला आहे. बाजूलाच तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर याच्यामध्ये भावांनो असं लिहिलेलं आहे की मागासवर्ग मुलींना मागासवर्गीय मुलींना वेश्यावृत्ती करण्यास भाग पाडा. भीमनगर, जय भीमनगर, बुद्धनगर जे काही आपले नगर असतील त्यांच्या आसपास दारूंची दुकानं उघडा, जेणेकरून यांचे बुद्धनगर असो, जय भीमनगर असो, हे उद्ध्वस्त होतील. आणि डॉक्टर आंबेडकरांचा खोटा इतिहास छापा, बुद्धांचा खोटा इतिहास छापा. अशा प्रकारे ह्या पॉम्पलेटमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. भरपूर काही आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, मी जर ते वाचत बसलो ना तर भरपूर मोठा लांब व्हिडिओ होणार. तर भावांनो, हे जे घाणेरडे विचार घेऊन जे समोर जाण्याचा प्रयत्न करताय हे आम्ही कधीही समोर जाऊ देणार नाही. तर मुद्दा असा आहे भावांनो, ज्या वेळेस आता तब्बल एका महिन्या अगोदर असंच पॉम्पलेट व्हायरल झालं होतं ज्याच्यामध्ये काही घाणेरडे शब्द लिहिले होते की शूद्रांना किंवा अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश नाही, ते सुद्धा आम्ही करून दाखवलं व कोणाचा बाप व कोणाचा अडू शकले नाही, बरोबर ना. आणि हे जे जाहीरनामा ज्याने छापला आहे तो व्यक्ती जर आमच्या हाती लागला ना तर तो एक तर चालण्याच्या स्थितीमध्ये सुद्धा राहणार नाही व तो वाचूसुद्धा राहणार नाही. तर भावांनो, आता हे जे आर एस एसचं जे गोपनीय जाहीरनामा हाती लागला आहे तर हे कोणी छापलं, कोणी शेअर केलं, कोणी व्हायरल केलं याचा पत्ता नाही आपल्याला, पण याचासुद्धा पत्ता लागेल लवकरच. तर भावांनो, तुम्ही मला कळवा की तुमची या पॉम्पलेटविषयी आता काय विचारधारा आहे, आर एस एसबद्दल तुमची काय विचारधारा आहे. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करा. जय भीम, जय संविधान.